माझ्या कथेचे नाव आहे सिक्युरिटी गार्ड. कामगार, वेटर, गार्ड, ड्रायव्हर, फेरीवाले या लोकांशी गोड बोला, त्यांचा आदर करा. आयुष्यात कधी ना कधी त्यांचा फायदा होतोच. त्याचं असं झालं, ठाण्यामध्ये कळव्याला आमचा एक फ्लॅट आहे. माझ्या मुलग्यासाठी अमोलसाठी आम्ही तो घेतला होता. अमोल प्रथम अबुधाबीला आणि नंतरला डेन्मार्कला गेल्यामुळे आम्ही तो फ्लॅट भाड्यानं दिला. त्या फ्लॅटमध्ये जे राहून गेले त्यांची दैवगतीने खूपच चांगली प्रगती झाली. पहिल्यांदा तेथे एक मुथा नावाचे डॉक्टर राहत होते. ते दीड वर्षे राहिले. त्यांनी स्वतःचा एक मोठा फ्लॅट नंतर विकत घेतला. त्यामुळे ते आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये राहायला गेले. दुसरे भाडेकरू राकेश सोनवणे आपल्या अमृता नावाच्या व विभावरी नावाच्या मुलीबरोबर राहत होते. जवळजवळ सात वर्षे हे कुटुंब आमच्या फ्लॅटमध्ये राहत होते. ते प्रथम नोकरी करत होते. नंतर त्यांनी स्वतःची फार्मास्युटिकल कंपनी मुंबईमध्ये सुरू केली. मुंबईमध्ये ऑफिस विकत घेतले. अमृता मॅडम आजारी असायच्या, पण आमच्या फ्लॅटमध्ये राहायला आल्यानंतर त्या एकदम ठणठणीत बऱ्या झाल्या. एके दिवशी राकेशजींचा मला फोन आला. सर, विभावरी सहावीला गेली. तिला एका चांगल्या हायस्कूलमध्ये ॲडमिशन मिळाले, पण एक प्रॉब्लेम झालाय. आपल्या राहत्या घरापासून तिला शाळा लांब पडते. वाटेत दोन ठिकाणी ट्रॅफिक जाम होते. त्यामुळे शाळेत जायला आणि घरी यायला उशीर होतोय. त्यामुळे नाईलाजाने आम्हाला घर बदलावे लागत आहे. माझी हरकत नाही साहेब, आपण कधीही घर बदलू शकता, मी म्हणालो. सर, तुमच्यासारखी माणसं आणि तुमच्यासारखं घर आम्हाला दुसरीकडे कुठं मिळणार पण नाही, पण आमचा नाईलाज आहे, राकेश म्हणाले. ठीक आहे, दुसऱ्या भाडेकरू बरोबर ॲग्रीमेंट करण्यासाठी आम्ही येणार तेव्हा आपण भेटूया, मी म्हणालो. सर, तुमच्या घराची आम्हाला इतकी सवय झाली होती की घर सोडून जाताना इमोशनल व्हायला झालं. आमची विभावरी तर रडतच घरातून बाहेर आली, राकेश म्हणाले. शेवटी आम्हाला दुसरे भाडेकरू I D B I बँकेत असिस्टंट मॅनेजर असलेले मिळाले आणि आम्ही ॲग्रीमेंट करण्यासाठी ठाण्याला आलो. पॉवर ऑफ अटॉर्नी अपर्णाच्या नावावर होती. आम्ही दोघे व राजू ड्रायव्हर असे तिघे आम्ही ठाण्यामध्ये आलो. ॲग्रीमेंट झाल्यानंतर रात्री आम्हाला राकेशने आपल्या घरी जेवायला नेले. वास्तविक आता ते आमच्या घरी राहत नव्हते, तरीसुद्धा त्यांनी आमच्यासाठी पाहुणचार केला होता. जेवून आम्ही आमच्या घरी झोपायला येत असताना ट्रॅफिकमध्ये अडकलो. पुलाचे काम सुरू असल्यामुळे रस्ता बंद होता. त्यामुळे आता किती तास गाडीमध्ये अडकून पडतोय हे सांगता येईनासे झाले. शेवटी काहीही विचार न करता डोके मागे सीटवर टेकून झोपी गेलो.
नंतर पहाटे पहाटे ट्रॅफिक चालू झाले. पहाटे चार वाजता घरी आलो. दोन तीन तास झोपून सकाळी उठलो, आंघोळी केल्या आणि तिथून पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या खारीगावमध्ये नाश्ता करण्यासाठी जाण्याचे ठरवले. लिफ्टने खाली आलो. अपर्णा व राजू गाडीत बसले होते. मी हातातली बॅग खाली ठेवली आणि सिक्युरिटी गार्डकडं एक फॉर्म दिला आणि म्हणालो, काका, हा फॉर्म सोसायटीमध्ये द्या. आता आमच्या घरी नवीन भाडेकरू येतील. आम्ही कोल्हापूरला चाललो आहोत. जरा फ्लॅटकडे पण लक्ष द्या. साहेब, तुम्ही कोल्हापूरचे ना? त्यांनी विचारले. होय, मी म्हणालो. माझी सासूरवाडी इचलकरंजी, काका म्हणाले. अरे वा, आपण तर खूपच जवळ आलो, मी म्हणालो. साहेब, तुमचा मला फोन नंबर द्या ना, ते म्हणाले. मी त्यांना माझा फोन नंबर दिला. त्यांनी आपला नंबर मला दिला. त्याच वेळी मला आमच्या अमिताचा फोन आला. तो फोन घेतच मी गाडीत बसलो. आम्ही खारीगावमध्ये आलो तोपर्यंत माझा अमिताबरोबर फोन सुरूच होता. या दरम्यान मला माझ्या फोनवर या सिक्युरिटी गार्डचे अकरा मिस कॉल आले. मी फोन घेतला. हॅलो, काय हो काका, मी विचारले. अहो साहेब, तुम्ही बॅग इथंच विसरलाय. मी कपाळावर हात मारून घेतला. बॅगेमध्ये घराचे सर्व कागदपत्र, power of attorney, photo, PAN card, Aadhaar card, A T M card आणि जवळजवळ पन्नास हजार रुपये कॅश होता. बॅगेला लॉक पण नव्हते. मी राजूला म्हणालो, राजू, गाडी वळवून मागे चला. आम्ही परत सोसायटीमध्ये आलो. सिक्युरिटी गार्ड बॅग हातात घेऊन उभे होते. मी बॅग ताब्यात घेतली. वॉचमनना म्हणालो, thank you काका, तुमचा फोन आला नसता तर आम्ही गावी पोचलो असतो. घरी पोचल्यावरच बॅग बघितली असती आणि परत पाचशे किलोमीटर येणं काही शक्य नव्हतं. त्यांना पाचशे रुपयाची एक नोट काढून दिली व म्हणालो, काका, हे घ्या चहा पाण्याला. अहो साहेब, पैशासाठी मी हे केले नाही. मला पैसे नको. अहो, माझी ही ड्युटीच आहे. आम्ही काहीच बोललो नाही. नंतर आम्ही घरी आलो. मी त्यांना फोन केला. काका, तुमच्यासारखी प्रामाणिक माणसे आहेत म्हणून हे जग आहे. तुमचे आभार कसे मानावेत हे कळत नाही. म्हणून म्हणतो, कामगार, वेटर, गार्ड, ड्रायव्हर, फेरीवाले या लोकांशी गोड बोला, त्यांचा आदर करा. आयुष्यात काही ना काही फायदा होतोच. धन्यवाद.